नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आहे वार रविवार आणि या दिवशी आहे चैत्र अमावस्या. काहीच नाही केले तरीही फक्त करा हे एक काम. दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, तो आज आपल्याला या दिवशी करायचा आहे. सात पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल. चोवीस तासाच्या आत घरातील इडापीडा, नजरबाधा, नजरदोष जे काही असेल ते सर्व दूर होतील. घरातील नकारात्मकता दूर होईल. सात जन्माचे दारिद्र्य संपणार आहे आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. कारण घरातील नकारात्मकता दूर केल्यानंतर आपल्या घरामध्ये आपोआपच लक्ष्मी प्रवेश करते आणि आपल्या घरामध्ये कायमचा धनधान्य संपत्ती, पैसा आणि लक्ष्मीचा वास कायम राहतो. त्यासाठी हा दही भाताचा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सोपा असा उपाय कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचे महत्त्व हे वेगवेगळे असते. मराठी नववर्षाची सुरुवात करणारा महिना हा चैत्र महिना अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यातली अमावस्या देखील अत्यंत शुभ मानली जाते. या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. अमावस्येच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या खूपच जवळ असतो आणि सूर्याच्या प्रकाशात देखील दिसत नाही आणि म्हणूनच या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव खूप जास्त पटीने असतो आणि त्यामुळेच बऱ्याच जणांना असे वाटते की अमावस्या तिथी ही खूप वाईट असते, परंतु असे नाही. अमावस्या तिथी ही वाईट नसून अतिशय प्रभावी आणि अतिशय शुभ मानली जाते. फक्त या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असल्याने आपल्याला काही उपाय केल्यास त्यांचा प्रभाव कमी केल्यानंतर आपल्याला या दिवसाचे चांगले फळ देखील मिळवता येते. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती जास्त असल्यामुळे त्याचा परिणाम बऱ्याच व्यक्तींवर पडत असतो. तसे की घरातील काही लहान मुले असतील, आजारी व्यक्ती असतील किंवा इतर घरातील कोणतेही व्यक्ती असो, त्यांच्यावर ह्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त पडू शकतो. परंतु सकारात्मकतेने विचार केला तर महिन्यातील दोन दिवस, दोन अमावस्येचे आपल्याला चांगले दिवस मिळतात. पण या दिवशी फक्त काही उपाय करणे खूप गरजेचे असते आणि असे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि त्यामुळे आपल्यावर वाईट शक्तींचा प्रभाव होत नाही. घरामध्ये सकारात्मक शक्तीचा जास्त प्रभाव असल्यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरापासून दूर होतात. हिंदू धर्मानुसार या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास तुमचे काही काही चुकीचे कर्म असतील किंवा तुमच्या हातून काही चुका घडल्या असतील किंवा तुमचे काही पाप असतील ते सर्व नष्ट होतात.
आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर पितृदोषाचा त्रास देखील दूर होतो. म्हणूनच चैत्र अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे महत्त्वाचे मानले जाते. परंतु सगळ्यांनाच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शक्य नसल्यास त्यांनी घरीच गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य पवित्र नद्यांवर जाऊन स्नान हे करावेच. तसेच या दिवशी भगवान विष्णूसह माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते आणि धनप्राप्तीसाठी देखील हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने तुमच्या घरात कायम लक्ष्मीचा वास राहतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो उपाय कधी करायचा आणि नंतर ते काय करायचे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या रविवार चैत्र अमावस्या, काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त करा हे एक काम. दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. सात पिढ्यांचा पितृदोष कायमचा दूर होतो. बरेचदा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो पण तो आपल्याला समजत नाही आणि त्यामुळेच आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असते. जसे की घरामध्ये सतत भांडणे, वाद, कोणतेही शुभ कार्य होत नाही. त्याचबरोबर आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. घरातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. घरात पैसा टिकत नाही. घरातील मुलांची प्रगती होत नाही. खूप काही अडथळे येत असतात. त्याचबरोबर घरात लग्नाच्या वयाचे काही मुलं मुली असतील तर त्यांचे लग्न देखील जुळत नसते. जरी विवाह योग जुळून आला तर काहीतरी अडचणी कारणास्तव घटस्फोटापर्यंत निर्णय जातात, तर हे होऊ नये म्हणून. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण वाद होत असतात आणि त्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही, शांती टिकून राहत नाही. घरामध्ये उद्योग व्यवसाय कोणता असेल तर ते देखील चालत नाही. त्यामुळेच प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या पितरांची सेवा करावी असे सांगितले जाते. म्हणूनच या अमावस्येला आपल्याला पितृदोष नष्ट होण्यासाठी आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या चैत्र अमावस्येला केला तर कितीही प्रकारचा एकदम प्रखर पितृदोष तुमच्यावर असेल तर तो देखील नष्ट होतो. घरामध्ये पितृदोष नसेल तरी हा उपाय करायचा आहे. घरातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. हा दही भाताचा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. जेव्हा आपण झोपतो, झोपण्यापूर्वी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळेच या दिवशी तुम्हाला दिवसभर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद किंवा काळे तीळ किंवा मीठ आणि गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची देखील पूजा करून घ्यायची आहे. हे सर्व करण्याआधी तुमचं घर स्वच्छ करायला हवे. घर स्वच्छ झाल्यानंतर तुम्हाला देवघर देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे.
देवघर स्वच्छ करून सांगितल्याप्रमाणे देवांची पूजा करून त्यानंतर तुम्हाला वातावरण प्रसन्न करून घेऊन नंतर हे उपाय काही करायचे आहेत. जेव्हा तुम्ही फरशी पुसता तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्ध लिंबू, थोडीशी चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे. घरातील नकारात्मकता, नजरदोष, इडापीडा जे काय असेल ते संपूर्ण घराच्या बाहेर निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण तिथे आपल्या पितरांचा वास असतो. असे म्हटले जाते की अमावस्येच्या दिवशी पितृलोक हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात असे सांगितले जाते. म्हणूनच पितृ प्रसन्न होण्यासाठी घराच्या बाहेर थोडेसे पाणी शिंपडावे. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि त्याबरोबरच घरात सुख, शांती, आनंद कायमचा टिकून राहतो. आर्थिक स्थिती देखील सुधारते. त्यानंतर संध्याकाळी हा दही भाताचा जो उपाय आहे तो तुम्ही करायचा आहे. रात्री सर्व कामं आटपून जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा झोपण्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी थोडासा भात शिजवायचा आहे. एक वाटीभर भात होईल या प्रकारे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. भातामध्ये तेल किंवा मीठ काहीही घालायचे नाहीये आणि तेवढ्याच प्रमाणात शिजवायचा जेवढा उपायासाठी लागेल. हा भात आपल्याला खाता येणार नाही. भात शिजवून झाल्यानंतर एक पत्रवाळी घ्यायची आहे किंवा केळीचे पान असेल तर ते घ्यायचे आहे किंवा तुमच्या घरामध्ये एखादी प्लेट जी तुम्ही वापरत नाही ती घ्यायची आहे. त्यामध्ये हा वाटीभर भात टाकायचा आहे. त्या भातावर आपल्याला दोन चमचे दही टाकायचे आहे. दही टाकताना ओम पितृदेवताय नमः असं म्हणत दही टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, हळदी कुंकू वाहायचे आहे आणि त्यानंतर हा दही भात आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि आपण तिथेच दक्षिणेकडे तोंड करून बसायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचे नामस्मरण करायचे आहे. पितरांचे नाव माहीत असेल तर नाव घ्यायचे आहे, नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पितरांकडे क्षमा याचना करायची आहे. त्यांना म्हणायचे आहे की घरातील सदस्यांचे काही चुकले असल्यास सर्वांकडून मी माफी मागतो, माफ करा. आम्ही तुमची आठवण काढत नसेल तरीही आम्हाला माफ करा. तुमची आठवण नक्की काढू, होईल तेवढी सेवा आम्ही करू. तुमचा आशीर्वाद हे आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमचा आशीर्वाद कायमचा आमच्यावर राहू द्या अशी मनोभावे पितृदेवतांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दही भात तिथून उचलून आपल्याला संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्यातून यायचा आहे, प्रत्येक भिंतीला टच करून यायचा आहे आणि घरातील आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात घेऊन जायचा आहे आणि हा भात बाथरूममध्ये ठेवून देऊन तुम्हाला रात्रभर दार लावून घ्यायचे. बाथरूम रात्रभर उघडायची नाही आहे. दही भात ठेवण्याआधी बाथरूम स्वच्छ करून घ्यायचे आहे व त्यानंतर त्या बाथरूममध्ये दही भात ठेवायचा आहे.
जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा तुम्हाला कोणी रोखणार टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस कोणी ना कोणी विचारतं काय करतेस, किंवा लहान मुले विचारतात आई काय करत आहेस, बाबा तुम्ही काय करत आहात. या सर्व गोष्टींची काळजी घेऊनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील एका सदस्याने लवकर उठायचे आहे. हा दही भात जो आहे तो बाथरूममधून उचलायचा आहे व आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेरच्या साईडला जी दक्षिण दिशा आहे तिथे तुम्हाला हा दही भात ठेवून द्यायचा आहे. अशा ठिकाणी ठेवा की तिथे सहजच कावळे, कुत्रे, पक्षी येऊन तो दही भात खातील, किंवा तुम्ही तुमच्या टेरेसवर नेऊन ठेवला तरी चालेल किंवा अंगणात ठेवला तरी चालेल. जी व्यक्ती हा दही भात घेऊन घराच्या बाहेर जाणार आहे त्या व्यक्तीने कोणाशीही बोलायचं नाही. दहीभात घेऊन बाहेर निघाल्यानंतर मागे वळून पाहायचे नाही. दहीभात ठेवून आल्यावर सरळ घरी यायचे, स्वच्छ स्नान करून तुमचे जे काही नित्य काम आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी असा दहीभाताचा उपाय तुम्हाला उद्या चैत्र अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. याच अमावस्येला नाही तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा दहीभाताचा प्रभावी उपाय करू शकता. हा उपाय आपण जर केला तर आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो, वास्तुदोष, नजरदोष, इडापीडा सर्व दोष दूर होतात. तसेच मुलांसाठी सुद्धा दहीभाताचा उपाय या दिवशी केला जातो. जर तुमच्या घरातील मुलं सांगितलेले काम ऐकत नसतील, सतत हट्टीपणा करत असतील, मुलं अभ्यास करत नसतील, त्यांचे मन वारंवार विचलित होत असेल, त्यांच्यावर सतत संकट येत असतील किंवा सतत आजारी पडत असतील, मुलांची प्रगती खुंटत चालली असेल, मुलांच्या कोणत्याही समस्यांसाठी हा दहीभाताचा उपाय खूप प्रभावी ठरेल. मुलांसाठी हा उपाय करताना कधी करायचा आहे तर रविवारी सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला वाटीभर भात शिजवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि तेल घालायचे नाही आहे. त्या भातावर दोन चमचे दही टाकायचे आहे. त्यानंतर हा जो दही भात आहे तो तुमच्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते पायापर्यंत असे करत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. हा भात तुम्हाला अंगणात, टेरेसवरती किंवा कुठेही एक पेपर टाकून त्यावर टाकायचा आहे आणि हा भात पशुपक्ष्यांनी खाल्ला पाहिजे. वेळात वेळ काढून हा भा दही भाताचा उपाय तुम्ही मुलांसाठी अवश्य करून बघा, शंभर टक्के याचा फरक पडेल. मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होताना दिसतील. आता तुम्ही मुलांसाठी हा जो उपाय करणार आहात तर तुमच्या घरात दोन किंवा अधिक मुलं असतील तर वेगवेगळ्या भातांच्या वाट्या घ्याव्यात. एका मुलाहून उतरवलेला भात दुसऱ्या मुलाहून उतरवायचा नाही. मुले जर बाहेरगावी असतील तर मुलांच्या फोटोवरून देखील तुम्ही हा भात उतरवू शकता किंवा चार दिशेला हा भात तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे असा प्रभावी उपाय हा तुम्हाला करायचा आहे. हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत. अनेकांना हा सोपा आणि प्रभावी उपाय करून खूप चांगले अनुभव देखील आलेले आहेत.
त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून कराच. आणि घरामध्ये जर सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर जर मासिक धर्म असेल तर ज्या स्त्रीला मासिक धर्म असेल आणि तुम्ही घरी पवित्रता राखत असाल तर बाकीच्या सदस्यांनी हा उपाय केला तरी चालतो. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.